Sindhudurg त Mumbai Goa महामार्ग तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांची स्थिती अतिशय दयनीय अशी झाली आहे. मार्गावर सर्वत्र खड्डे असल्याने वाहन चालकांना मोठी कसरत देखील करावी लागत आहे. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले असून काहींना जीव देखील गमवावा लागला आहे. मात्र ठेकेदार कंपनीकडून केवळ तात्पुरती डागडुजी केली जात आहे.
कारण वारंवार सर गाड्या सगळ्या ह्या इकडून तिकडून पळवायला लागतात आणि ह्या ह्या रस्त्यामुळे, आपल्या खड्ड्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता हो- वाटतं, अदमावते आम्हाला. तर ह्या रस्त्यावर जे आपल्या ह्या शासनाने आपण निर्णय घ्या- काहीतरी घेऊन या रस्त्याची कामं करावी अशी नम्र विनंती.
आपलं नाव?
श्रावण जाधव.
आता काय चतुर्थीला सांगितलं रस्ता बनवणार म्हणून, बनवले नाही त्यांच्याने. परत रस्ते असेच आहे, खड्डे, ॲक्सिडंट होतात, ब्रेक येते, टू व्हीलर ॲक्सिडंट, टेम्पोचा पण खड्ड्याने हालत बेकार, गाडीचा पण मेंटेनन्स पण लय येतो ह्या खड्ड्याने. प्रशासनाने काहीतरी करायला पाहिजे.
आपलं नाव?
नाव अशरफ नजीर शेख.